नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल नारायण खंडागळे, राहणार ओळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे. सध्या शेतकऱ्याची जी बिकट अवस्था झालेली आहे, खर्चाला तो मेटा कुठेच आलेला आहे, त्यासाठी मी एक वेगळा फाटा देऊन अगदी कमी खर्चामध्ये टोमॅटो उत्पादनाचा प्रयोग केलेला आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा जो प्लॉट आहे, हे स्ट्रक्चर उभा करून जो हा प्लॉट मी केलेला आहे, याचा खर्च अफाट झालेला आहे आणि याच्यापेक्षा हा बिगर फाउंडेशनचा, बिगर स्ट्रक्चरचा जो प्लॉट आहे तो अगदी कमी खर्चामध्ये झालेला आहे. तरी पण त्यात कुठल्याही क्वालिटीमध्ये फरक नाही, अगदी बिनरोगी माल आहे, भरपूर माल आहे.
मी हा जो
प्रयोग केलेला आहे ह्यासाठी कुठलाही तार, बांबू, काठी हा खर्च केलेला नाही, त्याला पूर्ण फाटा दिलेला आहे. फक्त लॅटरल अंतरून लागवड केलेली आहे.
आणि
शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता याला कुठल्याही प्रकारची कीड, रोग, बुरशी कशाचाही अटॅक झालेला नाही. मालाने भरपूर लकडून गेलेला आहे प्लॉट, अगदी बिनरोगी आहे. मी जो हा प्रयोग केलेला आहे याला रासायनिक खताला फाटा देऊन जीवामृत टँकच्या द्वारे जीवामृत स्लेवरती हा प्लॉट आणलेला आहे.
आहे.
शेतकरी बंधूंनो, मी ज्या टँकद्वारे जीवामृत देतो तो फिल्टर टँक तुम्हाला मी दाखवतो. हा जो टँक घेतलेला आहे तो दिपज्योती कंपनीचा आहे आणि तो कसा कार्य करतो हे तुम्हाला आता मी दाखवणार आहे.
मी हा टँकमध्ये
मी गूळ, बेसन पीठ, पाणी आणि गोमूत्र हे स्लरीद्वारे सोडतो.
पिकाला
हे पहा, हे मिश्रण अशा प्रकारे सकाळ संध्याकाळ दोन वेळेस स्टररच्या सहाय्याने हलवलं जातं. हे जीवामृत हलवल्यामुळं स्टररच्या सहाय्याने यात ऑक्सिजनचा पुरवठा जीवाणूंना भरपूर मोठ्या प्रमाणात होतो आणि अगदी पॉवरफुल जीवामृत तयार होतं. या जीवामृत टँकसोबत कंपनीने आम्हाला ऑक्सिजन मीटर दिलेला आहे आणि त्याचा सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास मी वापर करतो आणि अशा पद्धतीने याला ऑक्सिजन पुरवठा होतो. तर शेत शेतकरी मित्रांनो, चार दिवसानंतर यात कशा प्रकारचं जीवामृत तयार झालेलं आहे तुम्हाला आता मी दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अगोदर मी जो जीवामृत बॅरलमध्ये तयार करून देत होतो पिकाला, त्याच्यापेक्षा आता हा जो जीवामृत टँक घेतलेला आहे, माझं पूर्ण टेन्शन कमी झालेलं आहे. लेबरचा खर्च पूर्ण अगदी कमी झालेला आहे. डायरेक्ट इथून पाईप जोडून डायरेक्ट सबमर्सिबलच्या तिथं व्हेंचुरीद्वारे दिला जातो. सर्व माझा खर्च वगैरे वाचलेला आहे, वेळ वाचलेला आहे आणि काही टेन्शन नाही. अगदी टेन्शन फ्री प्रयोग आहे, टेन्शन फ्री काम झालेलं आहे. हा जीवामृत देण्यासाठी मला फक्त एक तास लागतो. मी जरी इथे उपलब्ध नसलो तरी लेडीज जरी इथं असलं तरी हे काम अगदी सोप्या पद्धतीनं होऊन जातं. काही ह्यात किचकट वगैरे काही नाही. वाल्व चालू केला, डायरेक्ट व्हेंचुरीद्वारे पाणी पिकास दिलं जातं. अगदी माझं काम सोपं झालं.
आपलेलं.
जीवामृत चार दिवस होऊन पूर्ण झाले आहेत. तर आता हे कसं येतं ह्या तोटीमधून ते तुम्हाला दाखवतो.
हे पहा, यात घ्या घाण वगैरे काही येत नाही, चोथा वगैरे काय येत नाही, अगदी जीवाणूयुक्त पाणी येतं. यात चोथा वगैरे तुम्हाला जरासुद्धा बघायला मिळणार नाही. आता मी हा जीवामृत टँकला हा पाईप जोडत आहे वीस एम एमचा. तर हा पाईप डायरेक्ट इथून जोडल्यानंतर माझा सबमर्सिबल पंप तीनशे फुटावरती आहे, तिथून व्हेंचुरीद्वारे मी पिकास डायरेक्ट पाणी देतो. तीनशे फुटावरती इथून पाणी खेचलं जातं आणि तिथून पिकाद्वारे ड्रीपद्वारे जे टोमॅटोला दिलं जातं. अगोदर मी जो जीवामृत बॅरलमध्ये तयार करून देत होतो पिकाला, त्याच्यापेक्षा आता हा जो जीवामृत टँक घेतलेला आहे, माझं पूर्ण टेन्शन कमी झालेलं आहे, लेबरचा खर्च पूर्ण अगदी कमी झालेला आहे. डायरेक्ट इथून पाईप जोडून डायरेक्ट सबमर्सिबलच्या तिथं व्हेंचुरीद्वारे दिला जातो. सर्व माझा खर्च वगैरे वाचलेला आहे, वेळ वाचलेला आहे आणि काही टेन्शन नाही. जीवामृत देण्यासाठी मला फक्त एक तास लागतो, किचकट वगैरे काही नाही. वॉल्व चालू केला, डायरेक्ट व्हेंचुरीद्वारे पाणी पिकास दिलं जातं. अगदी माझं काम सोपं झालेलं आहे. हा जीवामृत टँक पूर्ण खाली झालेला आहे, यात कुठल्याही प्रकारचा खाली जीवामृत शिल्लक राहिलेला नाही. पूर्ण टँक खाली होतो, एका वेळेस पूर्ण जीवामृत आपल्याला भेटतं. तर शेतकरी बंधूंनो, हे जे दोन वॉल्व दिलेले आहेत ते शुद्ध जीवामृतसाठी दिलेले आहेत आणि हा जो आहे तो फ्लश वाल आहे, त्यातून पूर्ण स्लरी शेणचोथा बाहेर काढून दिला जातो. या पाईपच्याद्वारे मी या टँकमध्ये पाणी प्रेशरने सोडून टँक पूर्ण फ्लश आउट करून सोडून. या टँकचं सांगायचं वैशिष्ट्य म्हणजे याची स्वच्छ करण्याची पद्धत जी आहे ते अगदी सोपी पद्धत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मी जो हा जीवामृत टँक वापरत आहे त्याच्याद्वारे हा तुम्ही प्लॉट अगदी बघू शकता, फुलांनी ब बहार फुलांनी लकडून गेलेला आहे, मालांनी अगदी लकडून गेलेला आहे आणि अगदी बिनरोगी प्लॉट आहे. यासाठी पूर्ण हा प्लॉट जीवामृतवरती आलेला आहे आणि पूर्ण रासायनिकला मी पूर्ण फाटा दिलेला आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हा जर माझा टोमॅटोचा प्लॉट बघायचा असेल तर नाव सांगतो, माझे नाव अनिल नारायण खंडागळे. नमस्कार.